आपण जे काम फेल करतो ना शिक्षकांनी हे सगळे मिळून, ते त्या लोकांचा सुद्धा आपण अपमान करतो. त्यांनी त्यावेळेस केलेल्या कामाची ना आपलं जाण नाही राहील. आपला करप्टेड लोक पसंत पडते, तर जो डॉन दिसतो वगैरे त्याच्या मागे हिंडतात लोक, तरुण वर्ग सगळा. काय केलंय त्यांनी? संघ दिवसभर फिरिले, संध्याकाळचं जर पाच हजारांचा जाग सुरुवातीला देते ना पाच हजार, किती दिवस देते? आजचाच विचार करा, या ZP शाळेचा तुम्ही जर पन्नास पन्नास हजार रुपये आज खर्च यायला लागला एका एका मुलाला, एका घरात दोन दोन मुलं येतात, बरोबर आहे? इलेक्शन पाच वर्षात एकदा येतं आणि मोस्टली दोन हजाराच्या पुढे काय कोणी पैसा देत नाही. दोन दोन हजारात मतं विकत होता, आपण लाज नाही वाटत का? आपण तरुण येत नाही आणि आपल्याला तरी वाटतं आपण स्वतःच नाही विकावं. आणि खर्च किती करतो त्या केलेल्या चुकापायी? पन्नास हजार रुपये वर्षाला एका लेकराला असतील. नाही कधी आपलं त्याचं त्यांना घेणंच नाही. तरुणांनी विचारा ना गावात आल्याच्या नंतर, का बाबा असं काय मारून टाकतील का, किती जणाला मारतील? कारण आपलं जिथं मेन जागेवर जिथं लक्ष आहे ना, आधी आपण सुधारायचं, नंतर दुसऱ्याकडे बोट दाखवायचे. मग ह्या शाळा पण वाचत्या. आणि पर्सनली तुम्हाला किती ट्रेनिंग पाहिजे तितकं सांगा, रात्रंदिवस द्यायला तयार आहे. फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे. ते तुमच्यासाठी बी आहे. माझा जो उद्देश आहे शाळा वाचल्या पाहिजेत याच्यासाठी पण आहे. या दोन गोष्टी मला याच्यातून साध्य करायच्या, मला तिसरं काही नाही साध्य करायचं याच्यामध्ये. त्याच्यानंतर अंगणवाडीचा विषय आपण बोललो. अंगणवाडीवर सरकारने विचार करायला पाहिजे, सरकारने त्याच्यावर उत्तर पण द्यायला पाहिजे. ते जर नाही दिलं तर सरकार असण्याचा नसण्याचा काही फायदा नाही. तुमच्या राज्यात काय चाललंय तुम्हाला माहित पाहिजे, सरकारला पण माहित पाहिजे ना. हे आपण बोललो तरच माहित होईल, नाही बोललो तर माहितच होणार नाही. ठीक आहे, मला भेतात कशाला लोक, ठीक आहे मला एखाद उद्या मारून टाकीन, तसं मी जगून काय करू इथं? इतक्या थर्ड क्लास समाजात जगणे त्याच्यापेक्षा मेलेलं बरं आहे ना. आपण जर एवढा बेसिक आपल्या ग्राउंड लेवलचा गावातला विचार नाही करू शकत तर काय जगण्याचा अर्थ आहे? आणि त्याच्यामुळे जर एखादा मूर्ख मारून टाकीत असेल, त्याला जर कोणी सहकार्य करीत असेल, आनंदाची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये काय आहे? जगून काय करणार आहे मी तरी? आणि कोणी काय केले, माझे आजोबा मेलेत मागच्या दोन वर्षापूर्वी, आयुष्यभर चांगला वागलेला माणूस गेलेच ना सोडून. प्रत्येकाला जायचंय, कोणाला भ्यायचं बीचं नसतं आणि त्याला तरुण नाही म्हणत डरपोक माणसांना. आपले विचार स्पष्ट असायला पाहिजेत. पहिली गोष्ट, इथून ज्यावेळेस तुम्ही बोलायला सुरुवात करताना, आज तुम्हाला बोलता येणार नाही, मी तीन वर्षापासून बोलतोय म्हणजे स्पष्टपणे संध्याकाळपर्यंत बोलत राहीन असं विषयावर, कारण तेवढं पाहिलं याच्यातलं सत्य. मी एका ठिकाणी नाही जात, मी प्रत्येक शाळेत त्यांच्या आता हे काकडे सर कुठे जात, तुमच्या शाळेवर येतो का नाही मी कधी कधी? जिथं मला शाळा दिसेल मी तिथं घुसत असतो. काय चाललंय पोरांमध्ये प्रॉब्लेम, पोरांशी बोलायचं, शिक्षकांशी बोलून ते आपल्याला थोडे सांगणार आहेत त्यांचं काय झालं. कारण कॉफीची सवय सुद्धा आपल्याकडे जिल्ह्याला कुठून लागली, पालकांना मिळणार लागू म्हणून धर रे बाबा बघ आणली.
असंच होतं ना आपल्या इकडं. त्या सगळ्या सिस्टम आपण तरुण चेंज करू. इथून मागे झालंय झालंय. आपल्याला जर नोकरी पाहिजे असली तर आपल्याला त्या पद्धतीने झटावं लागल. आणि इंग्लिश मीडियम तर करूच, त्याच्याबद्दल काय जेवढे आपल्या याच्यामध्ये आहेत. आता हे जे आपण तेरा जण आहेत, याच्या पलीकडे चौदाव्या माणसाला मी चुकूनही फोन करणार नाही आणि तुम्ही बी नका करू. त्यांना गरज असली ते फोन फोन करते, गरज असली तर फोन फोन करते, नसली गरज तर विषय सोडून द्या. तेरा मधलं जरी तुम्हाला नंतर एखाद्याला आठ दिवसांनी चार दिवसांनी किंवा लगेच गेल्याच्या नंतर वाटलं की कंटाळा आलाय, नको हे, तुम्ही तुमचा त्या बंद होऊ शकतात. म्हणजे इथं कोणाला बंधन नाही. शेवटी माझं वैयक्तिक मत असं आहे, शेवटी मी एकटा राहिलो तर माझा तुम्ही चालूच आहे. पण ते जे हे मुलं बसलेत हे कधी मला म्हणू शकणार नाहीत की तू भडवा माणूस होतास, गद्दार माणूस होतास, तुला सगळं कळत होतं आणि काही केलं नाही. त्या लहान लहान लेकरं ते निष्पाप असते, तर मोठाले माणसं हेवेदावे असतात सगळ्यांमध्ये, पण ते कधीच मला चुकीचं म्हणू शकत नाही. तर कोणत्या शाळेत जर गेलं ना, जिथं जिथं मी काम केले आतापर्यंत, कार्यक्रम चालू असला, मुलांनी मला पाहिलं ना, कोणालाच न जुमानता माझ्याकडे पळत येतात पुरं. कारण त्यांना माहिती आहे माणूस किती तळमळीने काम करतोय, कारण ते निष्पाप जीव येतात. त्यांना आणखी अक्कल नाही, तुमचे हेवे देवे माहित नाही. तर त्यांना कळतंय की माझ्या इथं शाळेमध्ये काय पहिलं चाललं होतं ना आज काय चालतंय, हे कळतंय लेकरांना. पण आपला कळा नाही, कारण आपण कसे महान झालो. आपल्या इतक्या ते असतं ना, एका शाळेत मी गेलतो काल, त्यांना म्हणलं तुमच्या शाळेत असा असा प्रॉब्लेम आहे, तुम्ही सेमी घेताय पण पोरांना इंग्लिश काहीच कळत नाही. ते म्हणले आमचे सर टॉप लेवलचे आहेत अख्ख्या जिल्ह्यात, तुमचे सर टॉप लेवलचे ते मला मान्य आहे, तुमचे सर पीएचडी करून आले, डबल पीएचडी आहे त्यांच्याकडे, पण त्यांना शिकवायचं आमच्या ग्रामीण भागातल्या पोरांना, त्यांची मॅचिंग बसवा. शिक्षण हे महत्वाचं नसतं, तुला किती झालंय शिकवण्यासाठी, त्या शिक्षकाचं महत्वाचं असतं की त्या मुलांना समजून किती घेतोय तो. त्याच्या डोळ्यामध्ये त्याला दिसलं पाहिजे शिक्षकाला शेवटी की याला नेमकं काय प्रॉब्लेम चाललाय याच्या मनामध्ये. त्याला म्हणतात खरा शिक्षक, त्याला हाडाचा शिक्षक म्हणतात प्राथमिक शाळेमध्ये. त्या हाडाचे शिक्षक बनायचा आपला प्रयत्न करायचा पुढच्या चार महिन्यामध्ये. शक्य झालं तर ठीक, नाही झालं तरी पण ठीक. कितीतरी लढाई हरावं लागत असते आता. आणि जो कधीच लढत नाही, लांब बघतो ना लांबून, त्याला वाटतं मस्त आहे, आपल्या आगाव काही येत नाही, मी इकडे तुटक आहे. पण त्याचं कधी इतिहासात नाव बी नसतं, इतिहास त्याची कल्पनाही कधी करीत नाही, त्याचा विचारही कधी करीत नाही. आणि सगळे पुन्हा उद्याचा इतिहास होणार आहेत तुम्ही. हे आता जर चालू केलं ना इथून आपण तेरा चौदा जण आहेत, पण सुरुवात महत्वाची असते. मी सुरुवातीला सुरुवात करताना पंधरा ऑगस्टचा दिवस होता, इथं आलतो ह्या शाळेमध्ये, हे सर होते. फक्त ही कंडिशन शाळेची बघितल्याच्या नंतर मला मी सरळ उठलो भाषणाला आलो, म्हणलं इथून पुढे मी हे काम चालू करणार आहे. सर काय लबाड याच्यामध्ये? माझ्या पदरचे किती आतापर्यंत किती पैसा गेला असेल, काय झालं असेल, माझ्या जीवनावर किती इफेक्ट पडलाय, माझे आई बापा माझ्याबरोबर बोलत नाहीत, कारण त्यांना आपल्या आईबापांना पण कसा मुलगा पाहिजे असतो, त्याला लोक नालायक म्हणले तरी चालेल, पण त्यांनी पैसा जास्त आणला पाहिजे.
असा मुलगा पाहिजे असतो. तिथून विरोध होतो. मला आजही माझे आई वडील बोलत नाही तर कशामुळे? या ZP शाळांमुळे. आणि तुम्हाला जर असं फुकट पाहिजे असलं ना सगळ्या गोष्टी, त्या मिळून नाही जाणार. माझा विरोध असेल त्याला करायचंय सगळ्यांना. हा, तुम्हाला जर चांगलं करायचं त्याला सपोर्ट आहे माझा असेल, पण जोपर्यंत आपला तो कार्यकाळ ठरवून दिलेला आहे त्या काळामध्ये तिकडे जाऊन आंदोलन करणं महत्वाचं नसतं. आता काय काम आहे आपलं? आपली स्वतःची वैचारिक कॅपॅसिटी किती हे दाखवा ना एकदा सगळ्यांना. आम्ही करू शकतो, आम्ही करतो तिथं, आम्ही आमच्या शाळेमध्ये करतो, असं आपण ठामपणे सांगू शकलो पाहिजे पुढे भविष्यात. दहा जण असू द्या, पाच जण असू द्या, दोन असू द्या, एकटा असू द्या, काही फरक नाही पडत. ते केलंय ते आपण आपल्या गावातल्या गावासाठी करणार असतो आणि भविष्यात त्या गावातल्या शाळेत आपलेच मुलं जाणार आहेत. माझे शब्द कटू वाटू शकतात, कारण तेवढं भोगले नाही तीन चार वर्षामध्ये. त्याच्यामुळे जर राग आला असला तर मला माफ करा. आणि तुम्हाला कोणतीही अडचण असेल, तुमचं मन मागं पुढं मागं पुढं कित्येक वेळा होऊ शकतं. ज्या वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे जे शिक्षण सगळ्यांना भेटावं याची जी सुरुवात झाली होती ना, सगळ्यांना शिक्षण भेटावं म्हणून ती सुरुवात झाली होती महाराष्ट्रामधून. फुले, आपण नुसत्या जयंत्या साजऱ्या करतो, मोठाले गण लावून, फोटोला गण लावतो, आता हार घालणार त्या फोटोला, पुन्हा वर्षभर ती जयंती असतो, फोटो कचऱ्याच्या तिकडे साईडला पडला तरी धूळ असती. अख्ख्या विरोधात होते. स्वतःच्या बायकोला रस्त्यावर काढलं होतं त्या माणसाने, तू शिकव नाही दुसरे तयार होत. त्यांच्या महाराष्ट्रात आपण जन्माला आलो आणि आपल्या शाळा त्यांनी चालू केल्या, आज बंद पडायला लागल्या. आपण जे काम फेल करतो ना शिक्षकांनी हे सगळे मिळून, ते त्या लोकांचा सुद्धा आपण अपमान करतो. त्यांनी त्यावेळेस केलेल्या कामाची ना आपलं जाण नाही राहील. आपला करप्टेड लोक पसंत पडते, तर जो डॉन दिसतो वगैरे त्याच्या मागे हिंडतात लोक, तरुण वर्ग सगळा. काय केलंय त्यांनी? संघ दिवसभर फिरिले, संध्याकाळचं जर पाच हजारांचा जाग सुरुवातीला देते ना पाच हजार, किती दिवस देते? आजचाच विचार करा, ZP शाळेचा तुम्ही जर पन्नास पन्नास हजार रुपये आज खर्च यायला लागला एका एका मुलाला, एका घरात दोन दोन मुलं येतात, बरोबर आहे? इलेक्शन पाच वर्षात एकदा येतं आणि मोस्टली दोन हजाराच्या पुढे काय कोणी पैसा देत नाही. दोन दोन हजारात मतं विकत होता, खूप लाज नाही वाटत का? आपण तरुण येत नाही आणि आपल्याला तरी वाटतं आपण स्वतःच नाही विकावं. आणि खर्च किती करतो त्या केलेल्या चुकापायी? पन्नास हजार रुपये वर्षाला एका लेकराला असतील. नाही कधी आपलं त्याचं त्यांना घेणंच नाही. तरुणांनी विचारा ना गावात आल्याच्या नंतर, का बाबा असं काय मारून टाकतील का? किती जणाला मारतील? आणि ते जर मारून टाकीत असले, आपण निवडून दिले लोक जर आपलं मारून मारून टाकीत असले ना, तर इतकी हास्यास्पद गोष्ट पण नाही लोकशाहीत कोणती. कायदे कानून सगळ्या गोष्टी येतात, कधीतरी त्या अप्लाय करावंच लागत असतात, किती नाही म्हणलं तरी. आणि तसं पण आपण नोकरी नसताना काय समाजात आपली इज्जत ठेवली? शिकल्या पोरांना काय इज्जत आहे समाजात?
एखादं भोरटं येऊन त्याला धंद्याच्या गोष्टी सांगून चल म्हणतात तुला क्वार्टर पास तू, आपले निघले शिकले त्याच्या पाठीमागं. आपल्यासाठी आपल्याला झटावं लागल कुठं तरी, पण असं नाही होणार की शेवटी त्या लढल्याला काही फायदा झाला नाही असं होऊ नये. किमान ही शाळा तरी वाचवणार आहे असं मी शंभर टक्के ठरवलेलं आहे. बाकीचं दुसरीकडे माझ्याच्याने काही होईल नाही होईल, पण तुम्ही जर तेरा जणांनी साथ दिली तर आणखी बारा शाळेला याचा फायदा होऊ शकतो. आपण एक चांगले व्यक्ती म्हणून फक्त आपला याचा प्रयत्न करायचा आहे. चांगलं व्यक्तिमत्व आपलं आहे, आपण त्या त्या जॉबच्या पण लायक आहेत असं म्हणू आपण. असं आपलं ह्या चार महिन्यामध्ये दाखवून द्यायचं. जास्त काही करायचं नाही, एकमेकांना गोष्टी शेअर करायच्या. आता हे असं असं केल्याच्या नंतर हा हा आमच्या शाळेत फायदा झाला, उत्साहाने सांगा मित्रांना आपल्या फोन करून करून आपण सगळे करू ना, कल्पना येत असतात. असं ह्या लेकरांना मी काय म्हणतो, पीएचडी झालेल्या शिक्षकांना शिकवू शकत नाही, तो म्हणून लय येडे येतं, नकोच. त्यांना आपलीच गरज आहे. आपल्या गावातली आपली लँग्वेज एक आहे, आपली भाषा एक आहे, आपली विचारशैली थोडीशी एक असते. आपण इझिली त्यांना मोटिवेट करू शकतो. करूच ना चार महिने. आणि त्याच्यासाठी कोण कोण तयार आहेत हा नेक्स्ट प्रस्ताव आहे. जे तयार असतील त्यांनी हात वर करायचं, म्हणजे शंभर टक्के याच्यासाठी पण तयार येतं. आता तिसरा, डीएड टीईटीचा विरोध कसा मोडून काढता येईल? बरोबर, सगळ्यात महत्वाचा प्रश्न. आज महत्वाचा वाटत नाही आंदोलनकर्त्यांना, पण माहित नाही आंदोलनकर्त्यांना पण काय कसं राज्य चालत असतं ते. फक्त एकाच गोष्टीवर आपण मोडून काढू शकतो की ह्या शाळा आम्ही बंद पडायला लागल्या, डबघाई वाढल्या, हे सुधारण्यात मदत झाली आमची. शाळेतले पालक खुश येतं, विद्यार्थी खुश येतं, परिवर्तन रोज दिसायला लागले. पहिल्या दिवसाचा व्हिडिओ आणि चार महिन्याच्या नंतरचा तुमचे लेकरं काय अभ्यास करतात, त्याला काय येतंय त्याचा व्हिडिओ बनवून टाका, फक्त काहीच नका करू. नाही टाकला तर स्वतःकडे ठेवा, तेव्हा आपण दाखवू नंतर शेवट पहिल्या दिवशी असा मुलगा होता आणि तो आता शेवटच्या दिवशी असा झालाय. गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपला फॉरवर्ड करा, गावातल्या लोकांना कळू द्या. सगळ्यात शेवटी प्रत्येकाने किमान एक तरी प्रश्न तुमचा काय असेल, काही आला असेल मनात, ते मला विचारू शकतात. आणि त्याच्यानंतर सर आपला संबोधन करते. आणि त्याच्यानंतर प्रत्येकापैकी तुमच्यापैकी ज्याला ज्याला बोलायचं असेल ते मला म्हणजे सांगा की मला पण बोलायचं, पाच मिनिटं, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं काही मार्गदर्शन करायचं. अगोदर आता हे जे आपलं झालंय, हे जे ठरवलंय, याच्यामध्ये तुम्हाला काही शंका असल्या तुमच्या मनामध्ये तर ते तुम्ही मला विचारू शकता. कोणाला विचारायची? म्हणजे काही असले याच्यामध्ये तुम्हाला काही जर वाटलं का डाऊट, सर तुम्ही तुम्हाला विचारायचं काही? थांबू का इथंच मग?